हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींची नवनवीन नावे पाहणार आहोत. तर दोन अक्षरी मुलींचं नवीन नाव आहे यशवी. यशवी हे सुंदर व नवीन नाव आहे. त्यानंतरचं नाव आहे रशिका. रशिका हे देखील नवीन नाव आहे. पुढील नाव आहे विहानिका. हे चार अक्षरी ट्रेंडिंग असणारं नाव आहे. नेक्स्ट नेम आहे रुही. रुही हे देखील नवीन नाव आहे. त्यानंतरचं पुढील नाव आहे आद्या. आद्या हे देखील दोन अक्षरी सुंदर नाव आहे. कियारा. कियारा हे देखील तुमच्या गोड परीसाठी तीन अक्षरी नवीन नाव आहे. नेक्स्ट नेम आहे ईशान्या. ईशान्या देखील नवीन नाव आहे. त्यानंतरचं पुढील नाव आहे प्रिशा. प्रिशा हे दोन अक्षरी ट्रेंडिंगला असणारे नाव आहे. तुमच्या गोड परीसाठी मायरा हे देखील सोपं आणि नवीन नाव आहे. त्यानंतरचं पुढील नाव आहे इशिका. इशिका हे देखील गोंडस नाव आहे. त्यानंतरचं नेक्स्ट नेम आहे अद्विका. अद्विका हे तीन अक्षरी नवीन व युनिक नाव आहे. श्राव्या. श्राव्या देखील ट्रेंडिंगला असणारे नाव आहे. त्यानंतरचं पुढील नाव आहे रियान्वी. रियान्वी हे देखील कधीही न ऐकलेलं नवीन नाव आहे. तनिष्का. तनिष्का हे देखील सुंदर नाव आहे. त्यानंतरचं पुढील दोन अक्षरी नाव आहे श्रीजा. नेक्स्ट नेम आहे तेजस्वी. तेजस्वी हे देखील मॉडर्न नवीन नाव आहे. त्यानंतरचं पुढील नाव आहे अधिरा. अधिरा हे देखील तुमच्या गोड परीसाठी तीन अक्षरी नाव आहे. तन्विका. तन्विका हे देखील सुंदर नाव आहे. त्यानंतरचं नेक्स्ट नेम आहे विधिका. विधिका हे देखील युनिक नाव आहे. त्यानंतरचं नाव आहे आस्था. आस्था हे देखील छान नाव आहे. नेक्स्ट नेम आहे मैथिली. मैथिली हे देखील युनिक नाव आहे. त्यानंतर पुढील नाव आहे क्रिशिका. क्रिशिका हे तुमच्या गोड परीसाठी नवीन नाव आहे. नेक्स्ट नेम आहे स्वप्नजा. स्वप्नजा हे देखील सुंदर नाव आहे. तुमच्या गोड परीसाठी नवीन नाव आहे विरानी. त्यानंतरचं पुढील दोन अक्षरी नाव आहे विश्वा. विश्वा हे देखील ट्रेंडिंगला असणारे नवीन नाव आहे. माही. माही हे सोपं आणि साधं नाव आहे. त्यानंतरचं पुढील नाव आहे राधवी. राधवी हे देखील तीन अक्षरी नवीन नाव आहे. तर असेच नावांचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.